सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अंधारातून प्रकाशाकडे, पापातून पुण्याकडे ही आहे ती चतुर्दशी, जी देते दुष्टावर धर्माचा विजय. होय, आज आहे नरक चतुर्दशी, ज्या दिवशी श्रीकृष्णाने केला होता नरकासुराचा संहार आणि त्याच क्षणी जगभर पसरला होता प्रकाश, आनंद आणि मुक्तीचा उत्सव. आजचा हा दिवाळीचा दुसरा दिवस नरक चतुर्दशी. हा फक्त स्नानाचा नाही तर अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा दिवस आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवसामागे एक अद्भुत पौराणिक कथा दडलेली आहे. आपण जाणून घेऊया ह्याचे नरक चतुर्दशीचे महत्त्व आणि त्याचे पौराणिक महत्त्व. द्वापार युगामध्ये नरकासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. तो भूदेवीचा पुत्र होता. देवतांनी त्याला दिलेल्या वरदानामुळे तो अत्यंत शक्तिशाली झाला आणि त्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळावर अत्याचार सुरू केले आणि त्यांनी 16,000 कन्या आपल्या कैदेत ठेवून त्याच्यावर अन्याय केला. देवता आणि प्रतिदेवी यांनी हा अत्याचार पाहून भगवान श्रीकृष्ण आणि सत्यभामादेवीकडे यांच्याकडे मदत मागितली. श्रीकृष्ण सत्यभामेसह युद्धभूमीवर गेले आणि कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी नरकासुराचा वध केला. या युद्धात सत्यभामेने शक्ती स्वरूपा दुर्गेचे रूप धारण केले आणि राक्षसाचा अंत झाला. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेसह रणभूमीत उतरले. तो दिवस होता कार्तिक कृष्ण चतुर्दशीचा पहाटेचा दिवस. एक जबरदस्त युद्ध झाले आणि शेवटी नरकासुराचा अंत झाला. त्या क्षणी जगभर उजेड झाला आणि लोकांनी दिवे म्हणजे देवानीच दिवे लावून आनंद साजरा केला. तोच दिवस पुढे ओळखला गेला नरक चतुर्दशी म्हणून. त्यामुळे हा दिवस नरक चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. याला कोणी काय यम चतुर्दशी असंही म्हणतात, कारण या दिवशी अभ्यंग स्नान करून यम दीपदान केल्याने मृत्यूचा भय दूर होतं असंही मानलं जातं. याच्यानंतर या युद्धानंतर श्रीकृष्णाने त्या सर्व 16,000 स्त्रियांना मुक्त केले आणि ते स्त्रिया श्रीकृष्णाला मनोमनी नमस्कार केला. त्यांच्या मुक्ततेनंतर लोकांनी प्रकाशाचा सण साजरा केला, कारण हा दिवस अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. आणि नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की जसे श्रीकृष्णाने नरकासुराचा नाश करून जगात प्रकाश पसरवला, तसेच आपण आपल्या मनातील अहंकार, क्रोध, मत्सर, अंधार दूर करून अंतःकरणात ज्ञानाचा आणि प्रेमाचा दीप लावावा. या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान करणं अत्यंत शुभदायक असं मानलेलं आहे. उटणे लावून तिळाच्या तेलाने स्नान केल्याने शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतं, पापाचा नाश होतं असंही आपलं अध्यात्म सांगतं. याचवेळी यमराजासाठी दीपदान केलं जातं, ज्यामुळे अकाल मृत्यूचे भयसुद्धा दूर राहते. हा दीप यमदीप म्हणून सुद्धा ओळखला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे सूर्योदयापूर्वी स्नान करणे अत्यंत शुभ मानलेले आहे.
आपण म्हणतो ना, आपल्या घरातसुद्धा म्हणलं जातं की आज नरक चतुर्दशी आहे, लवकर स्नान करायचं नाही तर नरकात जावं लागतं, असंही मानलेलं जातं. म्हणून आपण नरक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं, अभ्यंग स्नान करावं. काय कसं करावं तर प्रथम आपण काय करायचं, तिळाचं तेलानं आपल्या अंगाला मॉलिश करायचं. अभ्यंग म्हणजे डोक्यावरून स्नान करायचं. त्यानंतर उटणं, चंदन, बेसन, सुगंधी द्रव्य. आता तर मग उटणे पहिले काय करायचे, घरगुती उटणंच लावायचे, पण आता मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे उटणे मिळतात. कोणतेही उटणं आणायचं आणि त्याच्याने स्नान करायचं. स्नान म्हणजे काय, हे स्नान म्हणजे काय, देहातील आणि मनातील सर्व अशुद्धतेचा नाश करणारं असतं. याला कोणी कोणी नरक स्नानसुद्धा असे म्हणतात, कारण यामुळे नरकातील पाप नष्ट होतात असं मानलेलं आहे, म्हणजे अभ्यंग स्नान केलं तर. तसं तर दिवाळीचे चारही दिवस अभ्यंग स्नान करतात, डोक्यावरून उटणे वगैरे लावून स्नान केलं जातं. आणि ह्याच्यानंतर आपण काय करायचं, स्नान वगैरे अभ्यंग स्नान झाल्यानंतर घरातील देवांची सुद्धा आपण अर्चना करायची. गंध, फूल, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करायचं, कारण दिवाळीचा फराळ झालेलाच असतो. कोणता एक स्वीट पदार्थ देवाला नैवेद्य दाखवायचा. आणि त्याच्यामध्ये आवर्जून मला एक अजून सांगावंसं वाटतं की श्रीकृष्ण आणि सत्यभामेची प्रतिमा ठेवायची. प्रतिमा म्हणजेच फोटो किंवा मूर्ती कोणतेही ठेवायचं आणि ते त्याची अर्चना पण करायची. नरकासुरवधाच्या स्मरणार्थ म्हणून आपण ही पूजा अर्चना करायची आणि त्या आपण मनोमनी ते आभारसुद्धा मानायचे. जय श्रीकृष्ण, जय सत्यभामा म्हणून मनापासून त्यांचं नमस्कारसुद्धा करायचा. या दिवशी घरात स्वच्छता करून लघु दिवाळीचा उत्सवसुद्धा साजरा केला जातं. नवीन कपडे परिधान करायचं. आपण नाहीतरी दिवाळीला कपडे घेत होतो, शरीराला सुगंधी उटणे लावायचं. आणि काही काही ठिकाणी हे कशामुळे केलं जातं, एक सौंदर्य साधनाच असं वाटते. म्हणजे काय, तेल, उटणे आणि सुगंध लावून शरीर पवित्र करणं. स्नानानंतर गोडधोड पदार्थ आपल्याकडे जे बनवले असते ते चिवडा, लाडू, शंकरपाळे जे आहे ते ते देवाला नैवेद्य दाखवायचं आणि आपलं नंतर कुटुंबीय मिळून आपण ते ग्रहण करायचं. या दिवशी फक्त शरीर नव्हे तर मनही शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. क्रोध, मत्सर, अहंकार, ईर्ष्या याचा नाश करून मनात प्रकाश प्रज्वलित करणं हेच नरक चतुर्दशीचे खरे कर्म आहे. हा दिवस आपल्याला सांगतो की जेव्हा आपल्या मनात भक्तीचा, ज्ञानाचा प्रकाश पेटतो तेव्हा कोणताही अंधार जास्त काळ टिकू शकत नाही. नरक चतुर्दशीचा दीप फक्त बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणातही प्रज्वलित झाला पाहिजे. पहाटे तिळाच्या तेलाने अभ्यंग स्नान केल्याने काय होतं की शरीरातील वातदोष कमी होतो, त्वचा निरोगी राहते. म्हणजे याचे फायदे मी सांगते नरक चतुर्दशीचे काय काय थोडक्यात मी फायदे सांगते. वातदोष कमी होतो, त्वचा निरोगी राहते. उटणे लावल्यामुळे त्वचा स्वच्छ आणि तेजस्वी बनते. या दिवशी स्नान केल्यामुळे काय होतं, शरीरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा नष्ट होते. म्हणून याला आरोग्य स्नान असंही म्हणलेलं जातं.
नरक चतुर्दशीला केलेलं स्नान आणि अर्चना हे जन्मभराचे पाप नष्ट करणारे मानले गेलेले आहे. नरक म्हणजे काय? अंधार, पाप. म्हणून या दिवशी केलेल्या विधीने मन आणि आत्म्याचा अंधार दूर होतो. हे स्नान आणि दीपदान यमराजाची कृपाप्राप्ती घडवते आणि मृत्यूचे भय कमी करते. संध्याकाळी आपण पणत्या लावायच्याच असतात. धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत आपण पाचही दिवस आपण पणत्या लावायच्या. कारण काय की हे शुभदायक असं मानलेलं आहे. लक्ष्मीचा स्वागतासाठी सुद्धा हे पणत्या लावणं आवश्यक मानलेलं आहे, कारण दिवा पाहून लक्ष्मी येते असं आपण मानतोच. आणि संध्याकाळी पाचही दिवस आपण पणत्या लावायच्या. धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत पण अवश्य पणत्या लावायच्या. त्यामुळे काय होतं की लक्ष्मीचं स्वागतासाठी सुद्धा लावतो आणि लक्ष्मी आपल्या घरी कायम येते असंही मानलेलं आहे. त्याच्यानंतरचा फायदा मी सांगते की आपलं काय होतं की दीर्घायुष्य वाढतं, आरोग्य लाभतं, पितरांना समाधान मिळतं आणि घरात शांती समृद्धीचं वातावरण निर्माण होतं. या दिवशी कसं आपण उठणं, चंदन, सुगंधी द्रव्य वापरणं हे सौंदर्यवर्धक आणि मन प्रसन्न करणारं असतं. आपलं मन प्रसन्न होतं, शरीर तेजस्वी होतं. म्हणून या दिवसाला काही ठिकाणी रूपचतुर्दशीसुद्धा असंही म्हणलेलं आहे. या दिवशी केलेले ध्यान, प्रार्थना, अर्चना मनातील नकारात्मकता कमी करतात, आत्म्याला शांतता, स्थैर्य आणि प्रकाश मिळतो. कृष्णाने जसे नरकासुराचा नाश केला तसं आपणही या दिवशी आपला अहंकार, क्रोध, मच्छराचा नाश करावा असा संदेश यात आहे. घरात दिवे लावल्याने काय होते की लक्ष्मीचं आगमन होते. मी आधीच सांगितलेलं आहे की पण त्या दिवे लावल्यानंतर लक्ष्मीचं आगमन होतं. दिव्याचा प्रकाश म्हणजे सकारात्मकता, ज्यामुळे संपत्ती, आरोग्य, सौख्य टिकून राहतं. या दिवशी अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण हे काही काही ठिकाणी असं अक्षवण करताना आपण आधी अभ्यंग स्नान करताना आपण आधी अक्षवण करायचं. अक्षवण करून तेल सुगंधी तेलाने मॉलिश करायची आणि नंतर मग हे करायचं, अभ्यंग स्नान करायचं. पाचही दिवस धनत्रयोदशीपासून ते भाऊबीजेपर्यंत आधी अक्षवण करायचं आणि मग नंतर अभ्यंग स्नान करायचं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जिथं प्रत्येक सणाला मिळतो अर्थपूर्ण संदेश. या पवित्र दिवशी आपण फक्त घर उजळत नाही तर आपल्या मनातील सर्व नकारात्मकता दूर करून आत्म्याला उजळतो. नरक चतुर्दशी हा दिवस आहे अंधाराचा नाश, प्रकाशाचा जय, अहंकाराचा अंत, सत्याचा उदय. जगभर प्रकाश पसरवणाऱ्या या क्षणाला उत्सवच म्हणजे नरक चतुर्दशी. अंधार नाहीसा होतो, प्रकाशाचा जयघोष होतो. हीच खरी नरक चतुर्दशीची ओळख आहे. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना.